परिपाठांतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. नमस्कार, माझे नाव खुशी. ह्या पुस्तकाचं नाव आहे टोपीवाले फुगे. याचे कवी आहेत विजय जोशी. मित्रांनो, याचं प्रकाशन केलं आहे परीस पब्लिकेशन प्रकाशन यांनी आणि या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे 48 आणि याची किंमत आहे 150. मित्रांनो, सर्वप्रथम मी या पुस्तकाचं मुखपृष्ठ पाहिलं आणि या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर खूप सारे मुलं दिसत आहे आणि त्या मुलांनी हातामध्ये फुगे घेतले आहे. आणि आश्चर्यचकित गोष्ट आहे की या फुग्यांनी टोपी घातली आहे. हे मुखपृष्ठ मला खूप आवडलं आणि या मुखपृष्ठ माझ्या मनाला भावलं. तसंच या पुस्तकाच्या मलपृष्ठावर या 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 कवीचा फोटो दिला आहे आणि माझी शाळा या या विषयावर कविता दिली आहे. ही कविता मला फार आवडली. आणि त्याचबरोबर एक मुलगी आहे आणि ह्या मुलीने फुगे हातात घेतले आहे. हे मलपृष्ठ सुद्धा मला फार आवडलं. मित्रांनो, या पुस्तकामध्ये मला खूप काही आवडलं. आपण चित्र कसं काढायचं आणि मला यामधील वेगवेगळ्या कविता सुद्धा आवडल्या. आणि मित्रांनो, यामधील वेगवेगळ्या कविता आणि यामधील मला सर्वात जास्त कविता पाहुणे ही कविता फारच आवडली. या कवितामध्ये पाहुणे एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबामध्ये एकदा पाहुणे येतात आणि त्या कुटुंबामधली माणसं त्या पाहुण्यांची वाट पाहतात. ही कविता मला फार आवडली आणि या कवितेमधलं मला एक कडवं फार आवडलं. पाहुणे येतात आमच्या घरी, चड्डी जरा घालतो बरी. हे कडवं मला फार आवडलं. आणि मित्रांनो, इतरांना मी असा संदेश देईल की हा पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा, तुम्हाला हा पुस्तक नक्कीच आवडेल. आणि मित्रांनो, मी यामधून असं शिकले की आपण चित्र कसं काढायचं, कविता कशी तयार करायची आणि कवितेला नाव कसं सुचवायचं हे मला या पुस्तकातून कळालं. आणि मित्रांनो, एक आनंददायी गोष्ट म्हणजे हे आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यामध्ये आलेलं हे पुस्तक. आणि मी विजय जोशी सरांचं फार फार आभार मानते की त्यांनी हे पुस्तक आमच्या शाळेला पाठवलं. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. तुम्हाला सुद्धा या पुस्तकातील कविता कशी तयार करायची हे तुम्हाला कळेल आणि हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा, तुम्हाला खूप आवडेल. धन्यवाद.